महाराष्ट्रामध्ये जवळपास 95%पेक्षाही जास्त भागांमध्ये पाऊस हा समाधानकारक ते अतिमुसळधार झालेला आहे. राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी, मुसळधार, कुठे ढगफुटी तर प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालेलं आहे. पण त्या शेतकऱ्यांचं नुकसान आता भरपाईसाठी मागणी करणार कोण? त्यांचाच पोरगा निवडणुकीमध्ये प्रचार करू करू दमले आहे, पण झालेलं नुकसान त्या प्रचार करणाऱ्यांच्या आमदाराकडे तो घेऊन कधी जाणार आहे, ही माझी त्यांना विनंती असेल. तू केलं काय ॲक्टिव्हिटीमध्ये हे देखील सांग मला आणि आपल्या जवळच्या मित्रांना देखील सांग. ज्या बापाच्या व्यथा तुला त्या आमदारा खासदारापर्यंत मांडू शकला नाही, त्या बापाकडे तू कर्जमाफीची फाईल, कर्जमाफीचा जाहीरनामा घेऊन आलाच कसा? पुन्हा ह्या राजकारणाच्या भानगडीत पडशील तर याद राख मित्रा, शेतकरी समृद्धी मिशनचा धागा हाती पकड. शेतकरी समृद्धी मिशन अंतर्गत अनेक शेतकऱ्यांना आपण जे काही एकत्रित करण्याचं काम करतोय त्यामध्ये तुझं अस्तित्व दाखव. जितका प्रचार तू त्यांचा केलाय ना तितका हा शेतकरी समृद्धी मिशनचा कर. त्या शेतकरी समृद्धी मिशनच्या गावची धुरा तुझ्या हाती देऊ शकतो, त्या तालुक्याची धुरा तुझ्या हाती देऊ शकतो, त्या जिल्ह्याची धुरा तुझ्या हाती देऊ शकतो. आता अनेक जण पावसासंदर्भात बोलतात, पहिला हा पावसासंदर्भातचा विषय मिटूया. मित्रांनो, पाऊस जो आहे तो राज्यामध्ये अजूनही पुढचे 15 दिवस टिकून आहे, पण यामध्ये 4-5 दिवस सूर्यदर्शन चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. पहिला हा पाऊस उघडीचा जो काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तो पहिले मिटून घेऊया. तसंही त्याबद्दल मी 4 दिवसापासून सातत्याने व्हिडिओ बनवतोय, पण ते तुम्ही व्हिडिओ पाहत नाहीये, हा तुमचा चूक आहे. तर आजची 19 तारीख पुनश्च एकदा लातूर, मराठवाडा, धुळे, नाशिक क्षेत्रामध्ये जे सोडले त्या भागांना तो आवर्जून घेणारच आहे, कारण की आता 2 दिवसच टप्पा याच्यामध्ये राहिलेला आहे. ज्यांना कोणाला शेतकरी समृद्धी मिशनबद्दल बोलायचं असेल त्यांनी आपली व्हिडिओची रिक्वेस्ट पाठवू शकता, अन्यथा विनाकारण पाठवू नका. तर 19 तारीख जी आहे ती पुन्हा पावसाची आहे. थोडाफार विरळ्यासारखं वातावरण पाहायला मिळेल, पण रात्रीपर्यंत या भागात पोहोचेल. उद्या 20 तारखेला म्हणजे त्या 24 तासामध्ये सोलापूर, लातूर, नांदेडपट्टा या भागामध्ये दुपारनंतर विश्रांती पाहायला मिळेल. फवारणीसाठी थोडंसं योग्य वातावरण राहील, पण एवढंही चांगलं वातावरण राहणार आहे, कारण की यामध्ये वाऱ्याचा जोर वाढणार आहे, त्यामुळे हलके मालके थोडे पडतील. फवारणीची रिस्क घेऊ नका असं 20 तारखेचं माझं म्हणणं असेल. 21 तारखेपासून सबंध महाराष्ट्रातल्या मराठवाड्या भागामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस हा चांगल्या पद्धतीनं 21 तारखेला उघडतोय. सकाळचा एक झटका जाऊ द्या फक्त. तर 21 तारखेला दिवसभर काही ठिकाणी आभाळ, बारीक व जोरदार वारं, हलक्या शितोडे, थोडेफार फवारणीला अडथळा याच्यामध्ये नाही तुम्हाला. त्यामध्ये मराठवाडा संपूर्ण, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण आणि जवळपास विदर्भही संपूर्ण, फक्त नंदुरबार, शहादा या भागांमध्ये आणि विदर्भाच्या काही मोजक्या भागांमध्ये 4-5च्या नंतर वातावरण थोडं सक्रिय होऊ शकतं, अन्यथा 21 तारखेपासून चांगलं वातावरण आहे.
पण एक अट सुद्धा याच्यामध्ये आहे, वातावरण कधीच 100% क्लिअर राहत नाहीये. त्यामुळे 10% भागांना आता पाऊस भरपूर झाला आहे, ऊन पडल्यामुळे थोडंसं ढगा वगैरे बनतील आणि या भागामध्ये ही परिस्थिती राहील. शेवगाव पाऊस नाही, उगाच कशाला सांगताय कोरडे सर, घ्या शपथ तुम्ही तुमच्या परिवाराची की तुमच्या भागात थेंबही नाहीये. कशाला उगाच तुम्ही कमेंट करता, मला हे समजत नाहीये. शेवगावला सुद्धा पाऊस आहे आणि अजून पाऊस गेला नाही ना, अजून लय आरामाने 15 दिवस तुमच्या भागातला पाऊस उघडणार नाही, 4 दिवस फक्त तो उघडेल. पुढे 28-29 तारखेपर्यंत आहे. ज्यांना पाऊस कमी ना तो मित्र आजच्या ह्या 2025च्या हंगामामध्ये सुखी आहे, अन्यथा तो खरंच सुखी राहणार नाही. काय बोलताय तुम्ही कळत नाहीये मला. चालेल, तुमच्या कमेंटकडे लक्ष देतो थोडे. पाचोरा खूप पाऊस झालाय, करमाळा ऊन कधी पडणार? या भागामध्ये पहिले पाणी नव्हतं, आता 3 दिवसात हा शेतकरी कदरलेला आहे. आवाज येत नाही माने सर. भोकरदन किती दिवस पाणी आहे सर? भोकरदन सुद्धा अजून आजच्या आणि उद्या दिवसच राहिले वातावरण, परवापासून तुमच्या भागात 21 तारखेपासून मोकळं होते. नंदुरबार शहरात पाऊस नाही, मग दम धरा ना, 2 दिवसात अजून. हे जे रिक्वेस्ट पाठवले व्हिडिओसाठी, तुम्ही शेतकरी मिशनबद्दल बोलताय का? यवतमाळ पाऊस, एकच मिनटं, तुम्हाला दुपारपर्यंत उघडी पाहायसारखी मिळते. आता सध्या पाऊस चालू आहे, पण तुमच्या यवतमाळला 20 तारखेला फवारणीचं वातावरण पाहायला मिळते, पण एवढंही खास नाही. 21 तारखेला तुमची तारीख देऊ शकतो मी तुम्हाला. बुलढाणा पाऊस तुमच्या भागात आजही आहे, जरी ते जास्त प्रमाणात दुपारपर्यंत पाऊस राहणार आहे, काही ठिकाणी संध्याकाळी असणार आहे. लासूर स्टेशन आजही दुपारनंतर पाऊस हजेरी लावणार आहे. परतूर रिमझिम ते दमदार आजही दुपारनंतर पाऊस हजेरी लावणार आहे. पाचोरा सुद्धा, पाचोरा जे काही परिसर आहे यांना 21 तारखेला थोडी उघडीप, 22ला बरी, 23ला चांगली उघडीप मिळेल, पण दुपारनंतर किंवा संध्याकाळी थोडाफार पुरगारा येऊ शकतो तुमच्या भागामध्ये. नक्कीच वैजापूरला पाऊस नाही, कारण की वैजापूर फक्त तुमच्या गावापुरतं मर्यादित आहे. अरे 1-2% सुटलेला आहे तो भाग, मी पण मान्य करतोय ना, पण एवढं काय त्याच्यामध्ये लगे पाऊस पाऊस करू राहिले तुम्ही. इतकं महाराष्ट्र बेजार आहे ह्या पावसाने आणि आपल्याला पावसाची आवश्यकता आहे. अजून ह्या तर ट्रेलर आहे, परतीचा अजून बाकी आहे मित्रा, एवढं काही घाई करू नका. आणि पाऊस आम्हाला अजूनही 2 दिवस कायम आहे, पाऊस गेलेला नाहीये, 20 तारखेपर्यंत पाऊस आहे. भोकर नांदेड आजही मध्यम, काही ठिकाणी जास्त असा पद्धतीचा पाऊस असेल. तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीसारखी ढगफुटी झालेली आहे. जालन्यात 20 तारखेला म्हणजे उद्या तारखेला दुपारनंतर थोडी उघडीप पाहायला मिळते, पण फवारणीची रिस्क फारसं घेऊ नका, कारण की 21, 22, 23 चांगली उघाड तुमच्यासाठी आहे. औषधाचा विनाकारण वाया घालू नका असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. नांदेडला बिलोलीला 21च तारीख देईल, उद्या आहे थोडी, पण एवढी फायदेशीर नाही आहे. बारीक भुरभुर वाऱ्यामुळे थोडीशी थोडी तुटणं राहू शकते. ज्यांना रिक्षा घ्यायची त्यांनी उद्या दुपारून घ्या, पण मला वाटतं 21 तारीख बरं येईल. अंबडला फवारणीसाठी वातावरण चांगलं नाही, थोडं दुपारपर्यंत आहे, पण दुपारून परत रिमझिम पावसाला आगमन होणार आहे. सेम जालना परभणी परिसर.
घनसावंगी 21 आहे, 21 तारखेला उघड आहे. उद्यापासून थोडा बॅकलॉग वातावरणाचा भरून निघतोय. पुणे जिल्हा इंदापूर तालुका आज तुमच्याकडे मध्यरात्रीपर्यंत धुवाधार पावसाचं आगमन होणार आहे आणि जास्त करून उत्तर साईड जास्त राहील तुमच्या भागामध्ये. 2 दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस आहे, वारे देखील याच्यामध्ये असणार आहेत. नाशिक मालेगाव अनेक ठिकाणी चांगला झाला आहे, थोडीफार राहिलेत. आजच मला वाटतं कालही तुमच्या भागामध्ये बरी परिस्थिती होती. आजची 19 तारीख तुमच्या भागामध्ये आहेच. नाशिक, मालेगाव, निफाड, नांदगाव आणि वैजापूरसुद्धा आज चांगला पाऊस आहे. त्यानंतर पुणे पूर्व भाग जो आहे, बारामती, इंदापूर हे जे काही भाग आहेत, श्रीगोंदाचा परिसर आहे, कडाष्टीकडे आज थोडी बरीचशी रेलचेल आहे. जालना उद्या परवा दिवशी उघड आहे. शेवगाव, अहिल्यानगर पिण्याचा पाण्याचा प्रश्न म्हटला नाही. कोरडे सर, तुमच्या भागाची कंडिशन मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो. तुम्हाला परतीचा पाऊस अजूनही आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्हाला विश्वास येत नाही पण विश्वास तुम्हाला ठेवावा लागेल. परिस्थिती अजूनही खूप किचकट आहे, वारंवार तेच गोष्टी सांगतोय. हा पाऊस सध्या जो पडलाय ना 95% चांगला पडलाय. महाराष्ट्रात 95% म्हणजे खूप मोठी व्याप्ती झाली आहे. 5% जो भाग राहिला ना त्यांना यातलेही 1-2% भाग पूर्ण होतील, पण परतीचा जो काही पाऊस असेल ना सोयाबीन काढायची सुद्धा भीती वाटणार आहे. आणि ज्यांना खरंच पाऊस कमी आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही मिटलेला नाही, असाच शेतकरी महाराष्ट्रात सुखी राहणार आहे. माझ्या बोलण्याकडे थोडा विश्वास ठेवा, पटत असेल तरच पहा, नाहीतर दुर्लक्ष करा, काही अडचण नाहीये. पाऊस बंद नाही होणार, थोडा गॅप देणार आहे 2-3 दिवसाचा. बंदची भाषा आपली नाहीये, 4-5 दिवसाचा चांगला गॅप मिळेल, त्यामध्ये कामे गेम पार पडतील. वापसा तर होणं मुश्किल आहे ज्या भागांना जास्त पाऊस आहे त्या भागांना. आम्हाला सांगा ना, करंदवाडी कासार हा तालुका कोणता येतो दादा? नंदुरबारला कमी होता सर, नक्कीच कमी आहे नंदुरबारला, पण अजून पाऊस गेलेला नाही ना तुमच्या परिसरामध्ये. तुम्हाला फक्त 23ला थोडी उघडी पाहायला मिळेल, 23ला, पण तुमच्या भागामध्ये 23ची उघडीप ही फक्त फायदेशीर याच्यासाठी आहे की फवारणी वगैरे करता येईल. तुमच्याकडे 28 ते 29 तारखेपर्यंत पाऊस उघडणार नाही. तब्येत बरी आहे, थोडं प्रेशर आहे कारण की दिवसभर पूर्ण काय विचारू नका, आता जाऊ द्या शेतीतलं कामं. आता तुम्हीच बघा, तुम्हाला विश्वास बसत नाही, हे आपलं ऑफिस आहे, सरळ सरळ एवढं टकाटक आहे, पण मी इथं मुगं वाळू घातलेत खाली, दिसतात का मुगं? म्हणजे कामं शेतीचे आहेत, ऑफिसमध्ये कोणी मुगं वाळू घालतं काय? पण हे शेतकरी आहे, करावंच लागतंय. आंबडला 2-4 दिवस उघडी राहील, पण त्याच्यामध्ये थोडा थोडा काय होईना 25-26ला येईल. श्री गणेशोत्सवामध्येच आगमना दिवशीच पाऊस आहे. हा सप्टेंबर महिन्यात पूर्व जे काही आपण म्हणतो ना आजच्या डेटला की पश्चिम भागाला कमी, या भागांना परतीच्या पावसामध्ये जास्त पाऊस पडतो. आणि ह्या जे आता जो हा पाऊस पडला हा लो प्रेशरचा आहे, पण परतीचा पाऊस जो आहे ज्या भागांना पाणी कमी राहिले ते भागांना परतीचा पाऊस टाळतो, हे तुम्हाला तर मान्य आहे. उलट तुम्ही लय फायदेशीर आहे, कारण की ज्या शेतकऱ्यांना हाही पडलाय पुन्हा परतीचाही पडणार आहे, तर येणार काय त्यांच्या हातामध्ये.
अविनाश जय शिवराय. कोडे सर जय, धन्यवाद. माझं बोलणं थोडं तिखट आहे, पण प्रेमाने सुद्धा काही गोष्टी समजत नाही दादा, समजून घ्या. वडीगोद्री परिसर आपल्या भागात आजही वातावरण सक्रिय होणार आहे. सध्या ढगाळलेलं थंड वातावरण आहे, पाऊस दुपारनंतर आहेच, पण तुम्हाला उद्यापासून थोडं थोडं वातावरण हळूहळू मोकळं होईल, 100% मोकळं होणार नाही. 21 तारखेला फवारणी वगैरे काय टाकता आली तर खतं पण टाकून घ्या. आता वावणी पावसाची शक्यता जास्त नाही आहे, ती विरघळून जाईल 2-4 दिवसामध्ये. त्याचा एक छोटा व्हिडिओ पण मी देईन तुम्हाला. जालना परवा दिवशी उघाडे वैभव सर. आणि खरंच तुम्ही फेसबुकला 52,000 प्लस फॉलोअर्स पूर्ण केलेत आणि इथेही 50,000 लवकरच आज होतील वाटतं असं वाटतंय. आणि यूट्यूबचं तर विचारूच नका, यूट्यूब 78,000 पार झाले, लवकरच तेही 1 लाख फॉलोअर्स सबस्क्रायबर पूर्ण होतील. आणि अनेक जण रेकॉर्डिंग्स घेतात, चुकीचे थंबनेल टाकतात, थोडं दुर्लक्ष तिथे करा, कारण की त्यामध्ये जी माहिती दिली असते ना त्या माहितीकडे पहा. राहुल पाचपोले सर जय शिवराय, सलाम तुम्हाला सुद्धा विश्वास ठेवल्याबद्दल. यवतमाळ जिल्ह्याला 21ला उघड आहे, आजही तुम्हाला पाऊस चालू आहे आणि काही ठिकाणी काही पडणार सुद्धा आहे. गेवराई 20ला थोडा कमी होईल, पण उघाड 21लाच आहे. 21 पासून 2-4 दिवस उघड आहे. उघाड 100% नाही आहे बरं का, सगळ्यांना विनंती आहे. 2-4 दिवस 100% क्लिअर वातावरण होईल, पण पुन्हा पुन्हा तो आपल्या फडणवीस सरांसारखा पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणतोय. 25 तारखेपासून सुद्धा 24-25ला ते सुरू होईल. सिंदखेड राजा आजही पाऊस आहे मित्रा. अहिल्यानगर पारनेर मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी येऊन जाईल. राजधानीला थोडं उघडल्यासारखं वाटतंय, पण थोडे सुरू होणार आहेत. श्रीरामपूर कमी आहे, मान्य आहे. तुमचा परिसर असा आहे ना दादा, जून जुलै कमी राहतो, ऑगस्ट महिन्यातही धरसोड करतो, आजूबाजूला वाहणी पडतो, आम्हाला सोडतो आणि तुमचा भाग परतीच्या पावसामध्ये चांगला घेतो. पण अजूनही 2 दिवस पाऊस आहे ना, बघू काय होतंय ते. अकोल्यामध्ये पाऊस कमी आहे हे शक्यच नाही आहे, पण ठीक आहे, तरी तुमच्या बोलण्यावरती विश्वास आहे, शेतकरी आहात तुम्ही. नक्कीच अजूनही पाऊस काय गेलेला नाही आहे, काळजी करू नका. विलास शिंदे सर, तुमची कमेंटही पोहोचते आणि व्हॉट्सअपला मेसेजही पोहोचतोय, पण तुम्ही काळजातले माणसं आहात, त्यामुळे तुमची जाणून बुजून कमेंट घेत नाहीये. तुमच्या भागामध्ये उघाड 21 तारखेला मिळेल, काळजी करू नका. आजही पाऊस तुम्हाला वैभव सर आहेच. आंबेगाव नक्की. बुलढाणा आहे का सर? हो, आजही आहे. उबाळे सर जिवलग मित्र. पालम परभणी खूप नुकसान झाले म्हणताय तुमच्या भागामध्ये दुधाटे सर, पाऊस तिथे सुद्धा आहे, धन्यवाद. आणि जे कोणी म्हणत होतं याची कॉपी करतो त्याची कॉपी करतो, एकच लाईव्ह घेऊन बघ म्हणा तुझ्या हवामान अभ्यासकाला, एकच लाईव्ह. अरे शेतकरी समृद्धी मिशनमध्ये शेतकरी एक करण्यासाठी फोन केले की त्यामध्ये आम्हाला ह्या भानगडीत पडायचं नाही म्हणता, पण पडता कोणत्या भानगडीमध्ये तुम्ही? कुठल्या राजकारणामध्ये किंवा कुठल्या कंपनीच्या जाहिरातीमध्ये? ही भानगड तुम्हाला बरी वाटते, कारण तिथे माल मोडतोय. जिथे निस्वार्थ सेवा आहे तिथे हिंमत लागते उभा राहण्यासाठी, आणि ती हिंमत थोड्या मोजक्या फॉलोवरती मी सुरुवात केली आहे.
शेतकरी समृद्धी मिशन असा प्लॅन आहे भावा की तो कॅमेऱ्यासमोर सांगता येत नाहीये. तो कॅमेऱ्यासमोर फक्त एवढं सांगता येते, तुम्ही एक व्हा, तुम्ही अमुक करा, तुम्ही ग्रुप तयार करा. कारण की कॅमेऱ्यासमोर जे बोललं जातंय ते कधीच सक्सेस होत नाहीये. ठीक आहे, कारण की जो काही गनिमी कामा आहे शिवरायांनी तो फक्त विश्वासांच्याच मावळ्याला सांगितला होता. त्यामुळे त्यांच्या विचारावरती मी चालून आहे आणि शेतकरी एक केल्याशिवाय मी राहणार नाहीये. नाही, गरजच नाही सावता सर, कॉपी करायची काय गरज आहे. कृष्णा गमर सर, तू उशिरा आलाय दादा, फालतू बंद काय फालतू याच्यामध्ये काय वाटलं तुला? आराम करा, येतच जाऊ नको लाईव्हला. आणि कमेंट चुकीची करताना डायरेक्ट नंबर टाक, रिझल्ट तुला सकाळीच येऊन जाईल तुझ्या भागामध्ये. फवारणीसाठी तुला वेळ मिळतोय 21-22 तारखेला, नको टेन्शन घेऊ जास्त. आणि हे जे कमेंट करतात ना चुकीचे, हे त्यांचे चेल आहेत, हे चाहते त्यांचे, ते जळायला लागले यंदा मार्केट कमावलं होतं. येवला दादा पाऊस आज संध्याकाळी आहे तुम्हाला परत, येवल्याच्या अनेक भागांमध्ये चांगला आला आहे. दत्ता शेळके सर, जालना सर कधी सूर्यदर्शन? 21 तारखेला सूर्यदर्शन आहे. उद्या थोडं थोडं व्हायला सुरुवात होईल, पण जास्त काही उघाड नाही आहे. चुकीच्या कमेंट करणारा हीच भाषा आहे. छत्रपती शिवरायांचा भक्त आहे म्हणून बोलण्यात सकतंय, मरायचं तर तसंच मरायचंय, नाही तर काय तुमच्यासारख्या शेपूट घालून नाही मरायचंय. नक्कीच शेळके सर कमेंट घेतोय, पण एवढ्या कमेंट येत आहे ना. नक्कीच शिंदे सर बाजार तर उठवणारच आहे. हिंगोली 21 तारखेला उघडे दादा, बीड 21 तारखेला उघडे. त्यामध्ये उद्यापासून 20 तारखेपासून थोडं थोडं जोर कमी होऊन जाईल, पण आजचे दिवस वातावरण आहे. कन्फ्यूज अभि का कन्फ्यूज माहीत नाही, पण घनसंगीत उद्यापासून उघाड, 21 तारखेपासून उघाड मिळते. 2-4 दिवस उघाडेल, पुन्हा पाऊस आहे. जाफराबाद तालुका आपल्याला पाऊस आजही आहे, दुपारनंतर काही ठिकाणी चांगला जोर वाढेल आणि संध्याकाळी आहे. उद्यासुद्धा थोडाफार राहीलच आणि 21ला उघाड व्हायला सुरुवात होईल. धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाऊस नाही असं नाही दादा, मनोहर पाटील सर, अनेक भागांमध्ये पाऊस आहे. फक्त तुमचे काही 10-12 गाव सुटले असतील किंवा काही तालुका सुटला असेल, पण पाऊस तुमच्या भागामध्ये 15 दिवस टिकून आहे. फक्त 22ला आणि 23लाच उघाड आहे. धुळे नंदुरबार, जळगावची उत्तर बाजू, बुलढाण्याची उत्तर बाजू. फालतू बोलले घोबड सर तुम्ही, कृष्णा सर फालतू बोलले. ह्या पण फालतू काय, मी जे बोलतो ते फालतू आहे का? शेतकरी एक करणं हे फालतू आहे का? मला काय गरज आहे? मी 1 सप्टेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे कृष्णा सर, तुम्ही एक व्हा ना तर तिकडे झक मारा, मला काहीही गरज नाही. एवढा मोठा प्लॅन बनवला आहे, ज्या प्लॅनला सरकारही तोडू शकत नाही, हे तुमच्यासाठी तळमळ आहे. काय गरज आहे मला? 2-4 कंपनीच्या आड घेतल्या तर 2-4-8 दिवसात फॉर्च्युनर दारात उभी करेन, काय गरज आहे मला? 3 मिनिटांमध्ये अंदाज सांगून मोकळा होईल महाराष्ट्रामध्ये मी. पण करतोय, एवढं मोठं ऑफिस बनवलंय, याच्यामध्ये लाखोंचा खर्च केलाय, हे शेतातलं कामही करतोय, हे मुग वगैरे तुम्हाला दाखवतोय. छत्रपती शिवरायांचे फोटो ऑफिसमध्ये आहेत, यांच्या विचारावरती मी चालतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही अधिकार दिला त्या अधिकाराला बाळगतोय आणि तुम्ही फालतू विषय बोलताय. कृष्णा सर, तुमचं माझं वैर नाही आहे, तुम्हाला मी चांगलं अजूनही समजतोय, पण माझी बोलण्याची पद्धत अशीच आहे की विषय असा आहे की तुम्ही जे काम करताय त्या कामाला तुम्हाला चीड येते, पण माणूस काय बोलतोय याकडे लक्ष असायला पाहिजे.
मी 1 सप्टेंबरपर्यंत हा बोलण्याचा प्रयत्न करेल. नंतर मला काही शेतकऱ्यांशी घेणं देणं नाही आहे. मी स्वतः शेतकरी आहे, मला माहिती आहे हे किती टक्के होणार आणि किती नाही. परभणीला 21 तारखेला उघड आहे. परभणी 21 तारखेला उघड आहे. मालेगाव 21 तारखेला उघड आहे, पण ती उघाड चांगली आहे. 2-4 दिवसामध्ये कामे करून घ्या. जमलं तर खतं टाकायचं कामही करू शकता, कारण की याच्यामध्ये विरघळून जाण्याची क्षमता आहे. 5-6 दिवस उघडीप मिळू शकते. एक श्रीगणेश उत्सवात पुन्हा पाऊस आहे. परभणी सांगितले, रिपिटेशन करतोय. महादेव सर, पाऊस कधीपर्यंत बंद होईल? पण त्यापेक्षा तुमचा जिल्हा सांगितला असता तर मला अजूनही सोपं झालंय. कृष्णा सर, काळजी करू नका. ज्यांनी आता मला फालतूची अशी भाषा केली होती, तुमचा नंबर DM मध्ये करा, मी तुम्हाला व्यवस्थित बोलून सांगतो. माझं गाव 21 तारखेला उघड आहे. उद्यापासून थोडं थोडं कमी होऊन जाईल. निगेटिव्ह कमेंट ज्यांना करायचं असेल त्यांनी अजिबात पाहू नका. तुम्ही काय मला पैसे दिले नाहीत सांगायचे, ठीक आहे. देवळा नाशिक भागामध्ये संध्याकाळी पण पाऊस आहे. नक्कीच ऋषिकेश सर, पण असं का करतात लोक मला कळतच नाहीये. सगळे सारखे नसतात. आणि यदा यदा ही धर्मस्य ग्लानी भवती भारते, महाराष्ट्रात असेल किंवा भारतात असेल, एक ना एक कुणाच्या अवतारामध्ये.